नवी मुंबई आणि ठाणे जिल्ह्यामध्ये मान्सूनच्या पावसाचं आगमन काल रात्रीपासून दमदार पद्धतीने झालेलं आहे आणि आपण आज पाहू शकतो की मी नवी मुंबईमधील सगळ्यात बिझी असणारं हे कोपरखैरणे रेल्वे स्टेशनचा परिसर आहे आणि या परिसरामध्ये सध्या पाऊस सुरू असून पहाटेपासूनच नवी मुंबई ठाणे परिसरामध्ये पावसाचं आगमन झालेलं आहे. आज आपण पाहू शकतो की या पहिल्याच पावसामध्ये हा जो कोपरखैरणे रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये जाणारा जो एंट्री गेट आहे, त्या एंट्री गेटवर अशा पद्धतीनं मोठं पाण्याचं तळं साचलेलं आहे. नवी मुंबई महानगरपालिका नेहमीच सतर्क असते. पावसाळ्याच्या पूर्वीची नालीसफाई असेल किंवा गटर स्वच्छता असेल, ही नेहमीच याआधी नवी मुंबई महानगरपालिका सातत्यानं प्रामुख्यानं करत होती. परंतु सध्या प्रशासक असल्यामुळं आज आपण पाहू शकतो की संपूर्ण नवी मुंबईमध्ये अशा पद्धतीनं फार मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या सोयी झालेल्या नाही आहेत. आपण असं पाहू शकतो की या ठिकाणी बघा, हे तळं साचलेलं आहे आणि या तळ्यामधूनच हे संपूर्ण लोक आपली वाट काढत आहेत. आपण पाहू शकतो की असे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्याचं असं मोठं तळं साचलेलं आहे. नवी मुंबई महानगरपालिका याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असून कर्मचाऱ्यांनी याआधीच जर उपाययोजना केली असती तर अशा पद्धतीनं पाणी साचून राहिलं नसतं. आपण पाहू शकतो की हे कोपरखैरणे रेल्वे स्टेशनचा हा गेटच आहे आणि ह्या गेटवर अशा पद्धतीने ही वाहतूक कोंडी या डबक्यामुळे झालेली आहे. अनेक लोक सध्या सकाळी लवकर कामाला निघून जात असतात आणि त्यांना या साचलेल्या पाण्यातूनच अशी वाट काढावी लागते, आपण पाहू शकतो. तर कर्मचाऱ्यांनी तातडीनं हा पाण्याचा निपटारा होण्यासाठी जी होल्स असतात नाल्यामध्ये जाणारे, त्या होल्स मोकळी करून हे डबके तातडीनं पाण्याचं निचरा होण्यासाठी तातडीनं पावले उचलावीत. नवी मुंबई मुंबई परिसरात पावसाचं आगमन झालेलं असून मान्सून पूर्णपणे सक्रिय झालेला आहे. आपण पाहू शकतो की अशा पद्धतीनं पहाटेपासूनच दमदार पावसाला सुरुवात झालेली आहे. SB न्यूजसाठी संजय पाटील, नवी मुंबई, कोपरखैरणे.